विद्यार्थी आवाज करणार नाही, एकदम शांत असा. पुष्प देऊन स्वागत करावे. स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करते. पुष्प देऊन स्वागत केले जाईल. धन्यवाद सर.
शालेय साहित्य वाटप करण्याचा हेतू एवढाच फक्त की बाबासाहेबांची जयंती साजरी करायची आहे, तर हा जन्मोत्सव साजरा जर करायचा असेल तर कुठल्या पद्धतीने आपण केला पाहिजे, त्या नियम त्या अनुषंगाने आपण हे शैक्षणिक साहित्य सगळं हे करून खरेदी करून काही आपल्या कॉलनीतले, आमच्या कॉलनीतले येरेकर सर असतील, देहाडे सर असतील, येरेकर ताई असतील, देहाडे ताई असतील, इंगळे ताई असतील, यांच्या सहकार्याने आणि घोबले मॅडम या शाळेच्या प्राचार्य, प्रायमरीचे प्राचार्य घोबले मॅडम आणि हायस्कूलचे प प्राचार्य न धन्यकुमार टिळक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण हा असा कार्यक्रम आयोजित करून हा ज जन्मोत्सव साजरा करत आहोत.
मिलिंद मल्टीपर्पज शाळेला आज भेट द्यायची हे माझी पहिली वेळ आहे. मी तसं मिलिंद कॉलेजचाच विद्यार्थी आहे. श्री सिद्धार्थ इंगळे यांचा जो हा स्तुत्य उपक्रम आहे की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जी वाक्य होते की वा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर शिक्षणासाठी आपला जो गरीब समाज आहे त्याच्यातल्या विद्यार्थ्यांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रॉब्लेम असतो थोडासा शैक्षणिक साहित्याचा किंवा पुस्तकांचा, तर तो थोडासा हातभार लावून पूर्ण करावा हा सिद्धार्थाने आमच्यासमोर म्हणजे आम्हाला बोलल्यावर आम्हाला ते खूप आनंद झाला आणि खूप छान वाटलं. त्याच्यामध्ये आम्ही थोडासा खारीचा वाटा उचलून आणि तुमच्यासमोर येऊन आम्हालाही थोडंसं लहान झाल्यासारखं, शाळेत आल्यासारखं वाटलं. मुलांना तुम्ही एवढंच करा की थोडीशी जास्त आता जेवढी मेहनत करता तुम्ही, आताही मेहनत करता, याच्यापेक्षा थोडी आणखी मेहनतीमध्ये दहा पंधरा वीस टक्के वाढवलं ना तर तुम्हीच आमच्यासारखे इंजिनियर, डॉक्टर व्हाल आणि तुम्हाला त्याचा खूप पुढं तुमच्या भविष्यासाठी खूप उपयोग होईल, समाजासाठी उपयोग होईल.
मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूल ही तीन विभागात आहे. पाचवी ते दहावी इंग्लिश मिडियम, पाचवी ते दहावी मराठी मीडियम आणि दोन प्रायमरी आहेत, इंग्लिश आणि मराठी मीडियम. तर आज ही शाळा जी पूर्ण दिसते तुम्हाला, जिवंत दिसते, ती माझी विद्यार्थ्यांमुळे दिसते. माझी विद्यार्थ्यांनी अतिशय कष्टाने ही शाळा पुन्हा उभी केलेली आहे. त्यामुळे शाळेचं रूप पूर्ण बदललेलं आहे आणि या शाळेच्या बदललेल्या रूपामुळे आज बरेच ॲडमिशन, बरेच प्रवेश अगदी बालवाडीपासून तर दहावीपर्यंत आमच्याकडे प्रवेश प्रवेशासाठी गर्दी होत आहे. हा फक्त विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थ्यांनी केलेला चमत्कार आहे, एवढंच मी बोलू इच्छिते. आणि हे फक्त बाबासाहेबांच्या आस्थेमुळे शाळेला शाळेकडे शाळेकडे त्या बाबासाहेबांच्या आस्थेमुळे येतात आणि बाबासाहेबांमुळेच या शाळेला ती मदत करतात.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने प्रशालेतील माजी विद्यार्थ्यांनी हा जो विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटपाचा जो कार्यक्रम, अनोखा कार्यक्रम घेऊन बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती साजरी केलेली आहे, त्यासाठी या सर्व माजी विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर यामध्ये सगळ्यात मोठा सहभाग घेणारे येरेकर कुटुंबीय असतील, देहाडे कुटुंबीय असतील, इंगळे कुटुंबीय असतील, सर्वांचे मी प्रशालेचा मुख्याध्यापक या नात्याने मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा केवळ जय जयकार करण्यापेक्षा त्यांनी जे त्यांचं जे जीवित कार्य आहे ते पुढे नेण्यासाठी अशा प्रकारच्या उपक्रमांनी जयंती यापुढे साजरी होईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. जय भीम.
एकशे चौतीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सिद्धार्थ इंगळे आणि इंगळे कुटुंबियांनी हा जो उपक्रम राबवला आणि त्यामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलंय, त्याबद्दल मी प्रथमतः सिद्धार्थ इंगळेचे प्रथम मी आभार मानेल. दुसरी गोष्ट अशी की मी टिळक सर आणि घोबले मॅडम हे जे विद्यार्थी घडवतात आणि विद्यार्थ्यांना ज्या काही सुविधा उपलब्ध करून देतात आणि या विद्यार्थ्यांच्या भविष्यात त्यांनी खूप काही शिकावं असे हे प्रयत्नशील आहेत, असे मी त्या टिळक सरांचे आणि घोबले मॅडमचे प्रथम मी आभार मानेल. आणि ह्या उपक्रमात आम्हाला तुम्ही सहभागी करून घेतलं त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानते आणि थांबते.
बाबासाहेब जयंतीनिमित्त जे काही शाळेत आलो आम्ही, या बाबासाहेबांच्या खूप साऱ्या आठवणी जाग्या झाल्या. बंद पडलेल्या शाळेला जयश्रीताईने परत म्हणजे जिवंत केल्यासारखं वाटत आहे मला. खूप आनंद वाटला आणि त्यानिमित्ताने बाबासाहेबांच्या या शाळेमध्ये माझे पाय ओढल्या गेले आणि त्याचा खूप आनंद वाटला. सगळ्या विद्यार्थ्यांना भेटून सुद्धा खूप आनंद वाटला.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. अ, जगाला शांतीचा संदेश देणारे अ, तथागत सम्यक समृद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करते आणि तुमच्यासमोर दोन शब्द मांडते. अ, बाबा बरं. बाबासाहेबांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तसंच तुम्ही पण खूप अभ्यास करा, अधिकारी बना आणि जग उद्याचं भविष्य हे आपल्या भारताचं भविष्य हे विद्यार्थी आहेत, तर तुम्ही खूप शिकून मोठे व्हावे अशी मी इच्छा बाळगते, अपेक्षा करते. आणि आम्ही आणलेलं हे शैक्षणिक साहित्य तुम्हाला भ कामी पडो, उपयोगी येवो, त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घ्यावा. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.